मेष रास फेब्रुवारी दोन हजार पंचवीस काहीतरी करण्याचा हा महिना आहे महत्त्वपूर्ण दहा मोठ्या भविष्यवाणी. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मधील मेष राशीचे संपूर्ण भविष्य अत्यंत सविस्तर स्वरूपात आहे. हा महिना तुमच्यासाठी अनेक सकारात्मक संधी, काही आव्हाने तसेच स्वतःला सिद्ध करण्याचा काळ ठरेल. ग्रहांच्या स्थितीनुसार तुमच्या जीवनाच्या विविध पैलूंमध्ये पुढील गोष्टी घडू शकतात. एक. व्यावसायिक जीवन. फेब्रुवारी महिन्यात तुमच्यासाठी व्यावसायिक क्षेत्रात मोठ्या संधींचा महिना ठरेल. ग्रहयोग, बुध, सूर्य आणि शनीचे शुभ प्रभावामुळे तुमच्या कारकिर्दीत प्रगती होण्याची शक्यता आहे. नोकरी. नोकरीत वरिष्ठांकडून प्रशंसा मिळेल. नवीन प्रकल्प किंवा जबाबदारी मिळाल्यास ती व्यवस्थित हाताळा. प्रमोशन किंवा पगारवाढ होण्याचे योग आहेत. व्यवसाय. व्यवसायात नवीन भागीदारीसाठी हा महिना शुभ ठरेल. नवीन गुंतवणूक केल्यास दीर्घकालीन लाभ मिळू शकतो. महत्त्वाचा सल्ला, कोणत्याही मोठ्या निर्णयाआधी योग्य सल्लामसलत करा आणि व्यवहारांमध्ये पारदर्शकता ठेवा. दोन. आर्थिक स्थिती. तुमच्या आर्थिक स्थितीत या महिन्यात मोठी सुधारणा होण्याची शक्यता आहे. उत्पन्न वाढ. बारा फेब्रुवारीपासून सूर्याच्या एकदश भावातील प्रभावामुळे उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होतील. सरकारी लाभ किंवा सरकारी नोकरीतून आर्थिक फायदा होईल. गुंतवणूक. शेअर बाजार, म्युच्युअल फंड किंवा प्रॉपर्टीमध्ये गुंतवणूक करण्यासाठी हा महिना अनुकूल आहे. खर्च. महत्त्वाच्या कामांसाठीच खर्च करा. अनावश्यक खर्चामुळे महिन्याच्या शेवटी तुटवडा जाणवू शकतो. सल्ला, महत्त्वाच्या खरेदी किंवा व्यवसाय गुंतवणुकीसाठी शुभ मुहूर्त निवडा. तीन. आरोग्य. ग्रहस्थितीमुळे आरोग्याच्या बाबतीत काही गोष्टींकडे लक्ष देणे गरजेचे आहे. मानसिक ताण. कामाच्या ओझ्यामुळे मानसिक तणाव जाणवू शकतो. ध्यान किंवा योगाभ्यास करून मन शांत ठेवा. शारीरिक आरोग्य. त्वचा, पचनसंस्था किंवा सांधेदुखी या संदर्भात त्रास होण्याची शक्यता आहे. उत्तम स्वास्थ्यासाठी संतुलित आहार घ्या, वेळेवर जेवण करा आणि पुरेशी झोप घ्या. सल्ला, नियमित व्यायाम आणि योगाभ्यास करून शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्य सुधारता येईल. चार. कौटुंबिक जीवन. कौटुंबिक जीवन शांत आणि समाधानकारक राहील. महिन्याच्या मध्यात कुटुंबात एखाद्या शुभ कार्यक्रमाचे आयोजन होण्याची शक्यता आहे. भावंडांशी थोडे मतभेद होऊ शकतात, परंतु संयम आणि संवादातून त्यावर मात करता येईल. वडिलांचे आरोग्य चांगले राहील, परंतु आईच्या आरोग्याची काळजी घ्या. सल्ला, घरगुती वातावरण आनंदी ठेवण्यासाठी वेळोवेळी कुटुंबियांसोबत वेळ घालवा. पाच. प्रेमसंबंध.
प्रेमसंबंधांसाठी हा महिना काहीसा मिश्र स्वरूपाचा असेल. जोडीदारासोबत वेळ घालवा, अन्यथा गैरसमज निर्माण होऊ शकतात. एकमेकांना समजून घेण्यासाठी प्रयत्न करा. अविवाहित व्यक्तींसाठी, ज्यांना जीवनसाथी शोधायचा आहे, त्यांच्यासाठी अनुकूल संधी उपलब्ध होतील. जीवन. विवाहित जोडप्यांसाठी हा महिना आव्हानात्मक असू शकतो. संवाद आणि सहकार्य आवश्यक आहे. सल्ला: कोणत्याही वादामध्ये तात्काळ प्रतिक्रिया देण्याऐवजी शांत राहा आणि समजूतदारपणे निर्णय घ्या. सहा. प्रवास. फेब्रुवारी महिन्यात प्रवासाचे योग मजबूत दिसत आहेत. नोकरी, व्यवसाय, धार्मिक किंवा कौटुंबिक कारणांसाठी प्रवास होऊ शकतो. प्रवासाचा फायदा होईल. लांब पल्ल्याच्या प्रवासामुळे मानसिक समाधान मिळेल. सल्ला: प्रवासाच्या आधी योग्य नियोजन करा आणि महत्त्वाचे दस्तऐवज सांभाळा. सात. शैक्षणिक क्षेत्र. विद्यार्थ्यांसाठी हा महिना यशस्वी ठरणार आहे. स्पर्धा परीक्षा. जे विद्यार्थी स्पर्धा परीक्षांची तयारी करत आहेत त्यांना अनुकूल फळ मिळू शकते. उच्च शिक्षण. परदेशात शिक्षण घेण्याचा विचार करत असाल तर यश मिळण्याची शक्यता आहे. सल्ला: अभ्यासावर पूर्ण लक्ष केंद्रित करा आणि तज्ज्ञांचे मार्गदर्शन घ्या. आठ. ग्रहांची स्थिती. सूर्य बारा फेब्रुवारीपासून एकदश भावात जाणार आहे, ज्यामुळे आर्थिक स्थितीत सुधारणा होईल. शनी शनीची साडेसाती नसल्यामुळे मनःशांती लाभेल. बुध बुधाच्या प्रभावामुळे बौद्धिक विकास होईल आणि संवाद कौशल्य वाढेल. राहू राहूच्या स्थितीमुळे काही काळ मानसिक गोंधळ होऊ शकतो, परंतु नियमित पूजा केल्यास त्याचा नकारात्मक परिणाम कमी होईल. नऊ. उपाय. ग्रहदोष कमी करण्यासाठी आणि जीवनात सकारात्मकता आणण्यासाठी खालील उपाय करा. एक. हनुमान चालिसा रोज म्हणा आणि मंगळवार, शनिवारी हनुमान मंदिरात दर्शन घ्या. दोन. शनिवारी काळ्या तिळाचे दान करा आणि गरजू लोकांना अन्नदान करा. तीन. सूर्याला अर्घ्य द्या. दररोज सकाळी तांब्याच्या ताम्हणीत पाणी भरून सूर्याला अर्पण करा. चार. गुरुमंत्राचा जप. गुरुवारी गुरुग्रहासाठी ओम गुरुवे नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. पाच. पिवळ्या वस्त्रांचे दान. गुरुपुष्य योगात पिवळ्या वस्त्रांचे दान केल्याने शुभ फल मिळेल. फेब्रुवारी दोन हजार पंचवीस हा मेष राशीच्या व्यक्तींसाठी मोठ्या संधी आणि जबाबदाऱ्यांचा महिना ठरेल. तुम्ही प्रयत्नशील राहिल्यास मोठे यश मिळू शकते. आर्थिक स्थिती मजबूत राहील, परंतु खर्चांवर नियंत्रण आवश्यक आहे. कौटुंबिक आनंद मिळेल, मात्र गृह नातेसंबंध सुधारण्यासाठी प्रयत्न करावे लागतील. आरोग्याकडे विशेष लक्ष द्या आणि सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.